नमस्कार. अर्जुन आणि सायलीने रिटायर झालेल्या पोलिसाच्या इथे जाऊन खूपच धिंगाणा घातलेला असतो. अर्जुनने तर त्याच्यावरती हात उचललेला असतो. तेव्हा रिटायर झालेले पोलीस इन्स्पेक्टर बोलतात, खरं सांगू का, तू एका रिटायर झालेल्या इन्स्पेक्टरवरती हात उचललायस, याची शिक्षा काय होऊ शकते तुला माहिती तरी आहे का? तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जास्त शहाणपणा करू नका. मला एकच गोष्ट सांगा, साक्षी इन्स्ट्रक्शन या कार्यक्रमासाठी तुम्हाला कशाला बोलावलेलं आहे? तुम्हाला काय इन्व्हिटेशन आहे? खरं सांगायचं तर तुम्ही एक नंबरचे लालची आहात, लालची. तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती इन्स्पेक्टर साहेब. असं मला वाटत होतं की तुम्ही प्रामाणिक आहात, पण नाही हो, तुम्ही प्रामाणिक कसले, तुम्ही तर एक नंबरचे गद्दार आहात, गद्दार. तुमच्यासारख्या माणसांना तर शिक्षा झालीच पाहिजे, त्याशिवाय शांतता मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे झालं, तुझ्याकडे काय पुरावा आहे रे? तू एवढा शहाणपणा करतोस ते? तुझ्याकडे काय पुरावा आहे ना तो आधी सांग, नंतर मग माझ्याशी बोल. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला तर आता या गोष्टीची अजिबात खात्री नाही राहिली. तेव्हा अर्जुन बोलतो, पुरावा ना, पुरावा तर माझ्याकडे आहे. आणि तो लगेच सगळे हप्ते दाखवतो. हप्त्याचे कागद बघितल्यानंतर इन्स्पेक्टर चांगलाच गप्प बसतो, त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा, माझी उगाच बदनामी करू नका. माझी जर का बदनामी केली तर खरंच माझी काहीच किंमत राहणार नाही, प्लीज. तेव्हा अर्जुन बोलतो, अजिबात करणार नाही, काळजी करायची गरजच नाही. पण एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर मला काही ना काहीतरी करून कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मी काहीही बोलणार नाही, पण तुम्ही महिपत आणि साक्षीबद्दल सगळे पुरावे कोर्टात हजर करायचे. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर बोलतात, ठीक आहे, महिपत आणि त्या साक्षीबद्दल सगळे पुरावे मी तुला देतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मला देतो नाही, तुम्ही तिथे स्वतः येऊन कोर्टात हजर करायचे. हे ऐकून तो इन्स्पेक्टर बोलतो, ठीक आहे, मी स्वतः येऊन ते पुरावे हजर करतो. तेव्हा मात्र सगळेजण त्याच्याकडे बघतच राहतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कोर्टामध्ये केस चालू असते. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब लवकरात लवकर या आणि तुमची साक्ष द्या. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, कोण आहात तुम्ही? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, उगाच विषय बदलू नका, कोर्टामध्ये या आणि साक्ष द्या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो देतो ना साक्ष. आणि इन्स्पेक्टर साहेबांनी स्वतः सगळी महिपत आणि साक्षीबद्दल साक्ष दिलेली असते. तेव्हा मात्र साक्षी शिकरे चांगलीच घाबरलेली असते. तिला काय करावं तेच समजत नसतं. तिचं तोंड बंदच झालेलं असतं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, दामिनी देशमुख काय म्हणणं आहे तुमचं? तेव्हा लगेच दामिनी बोलते, माझं काहीच म्हणणं नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बघा बघा, काही म्हणणं असेल तर नीट विचार करा. मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. मुळात तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात हे मला कळूनच चुकलंय आणि आता तर मला या गोष्टीचा विचार करावासा वाटत सुद्धा नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच महिपत त्या इन्स्पेक्टरवरती धावत जातो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बघा साहेब, माझं काही चुकलेलंच नाही. खरं सांगायचं तर मला काही माहितीसुद्धा नव्हतं, पण मी जे पुरावे दिले ते खरे आहेत. त्यावेळेला अर्जुन बोलतोस, खरं सांगू का जज साहेब, मला एक गोष्ट सांगायची आहे. या इन्स्पेक्टर साहेबांनी या महिपतकडून लाच घेतली आहे आणि म्हणूनच सगळे पुरावे लपवून ठेवले होते. सॉरी, मी तुम्हाला काल बोललो की मी तुमच्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवीन, पण नाही. जो प्रामाणिक इन्स्पेक्टर असेल त्याचा मला नेहमीच कौतुक असेल, पण तुमच्यासारख्या गद्दाराचा मात्र मला नेहमीच खूपच राग येतो आणि त्यासाठी मी काही करेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलते, मला तुमची आता केस लढायची नाही, मला तुमच्या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मला आता तुमच्यापासून लांबच राहायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण प्लीज तुमच्यापासून मला लांबच ठेवा. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपतला खूप राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं. हे बघा ॲडव्होकेट देशमुख, तुम्ही जे पैसे घेताय ना ते पैसे काही फुकटचे घेत नाही आहात. तेव्हा लगेच ॲडव्होकेट देशमुख बोलते, मला पुढची केस लढायची नाही, विषयच समाप्त. तुम्ही कशाला विषय ताणताय? आणि तसंही आता हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही.
तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेबांना खूपच राग आलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला या विषयाबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी दामिनी देशमुख बोलते, मी तुमची केस सोडली. त्यावेळेला साक्षी दामिनीच्या हातापाया पडायला लागते. ती दामिनीला बोलते, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, मला जर का माफ केलं तर खरंच बरं होईल, प्लीज मला शेवटची संधी द्या. तेव्हा मात्र ॲडव्होकेट देशमुख बोलतात, अजिबात नाही. हे बघ साक्षी, तू माझ्यापासून सगळ्या गोष्टी लपवल्यास आणि म्हणूनच कदाचित मी आता तुझी केस नाही लढू शकत. साक्षी रडकुंडीला आलेली असते. ती खूपच हातापाया पडते पण काहीच उपयोग होत नाही. तेव्हा मात्र महिपत बोलतो, जाऊ देत, ही गेली तरी चालेल, हिच्यापेक्षा अगदी मोठाच्या मोठा वकील आणीन मी तुझ्यासाठी. त्यावेळेला ॲडव्होकेट देशमुख बोलते, कितीही मोठा वकील आणा पण अर्जुन सुभेदार समोर टिकाऊ नाही लागणार. खरं सांगायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. महिपत शिकरे, तुम्ही सगळं सत्य लपवून ठेवता आणि हे जे काही करताय ना तेच चुकीचं आहे. तेव्हा लगेच महिपत बोलतोय, मला नाही सांगायचं मी काय करायचं आणि काय नाही ते, ते माझं मी बघेन, तुला याचा विचार करायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर आता काय करायचं आणि काय नाही याचा निर्णयसुद्धा आम्हीच घेऊ, तुला बोलायची गरजच नाही, निघ निघ चल निघ. तेव्हा साक्षी बोलते, प्लीज अण्णा तुम्ही शांत व्हा. पण काहीही केल्या महिपत शांत व्हायला तयार नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ॲडव्होकेट दामिनी देशमुखचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.